राऊत यांना Sangli मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या उपमहापौर पदासाठी निवडणूक झाली असं घोषित करतो.
महापौर उपमहापौर निवडी बिनविरोध अशा चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या आणि भारतीय जनता पार्टीने माझ्यावर महापौर पदाची संधी दिली आणि मला Sangli मिरज कुपवाड शहराचा विकास करण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असू देत, राष्ट्रवादीचे नगरसेवक असू देत आणि आम्हाला बिनविरोध करण्यासाठी सहकार्य केलेले आमचे शिवसेनेचे, शरद पवार गटाचे आणि आपल्या काँग्रेसचे सर्व नगरसेवकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांना संघ घेऊन काम करण्याची आमची मानसिकता आहे. शहराच्या तिन्ही शहरांचा समतोल विकास करायचा आहे, त्यासाठी सर्व आम्हाला नगरसेवकांची साथ पाहिजे आणि सर्वांचा विकास आपल्या महानगरपालिकेतील सर्व क्षेत्रातील सर्व भागाचा आपल्याला विकास करायचा आहे. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पहिल्यांदा मी सर्व नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि प्रमुख करून आमचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी माझ्यासारख्या युवकावर Sangli मिरज कुपवाड शहराच्या महापौर पदाची संधी खांद्यावर माझ्या देऊन Sangli मिरज कुपवाडचा कसा विकास करता येईल, एक युवा चेहरा म्हणून मला त्यांनी पहिल्यांदा महापौर पदाची संधी दिली, त्यांचाही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे नेते शेखर इनामदार साहेब, मकरंद देशपांडे साहेब, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगे, मिरजेचे आमदार आपले सुरेशभाऊ खाडे, आमचे कोर कमिटीचे सर्व सदस्य दिनकरदादा पाटील आणि आमच्या कुटुंबातील सदस्य सुरेश बापू आवटी ज्यांनी आमच्या महापौर पदाच्या निवडीमध्ये अग्रेसर भाग घेऊन आम्हाला सर्वांना बिनविरोध करण्यात असेल किंवा आमचे अर्ज भरण्यापासून सर्व प्रक्रिया त्यांनी राबवली, त्यांचे सुद्धा मनापासून आभारी आहे. आणि इथून पुढे Sangli मिरज कुपवाडचा राज्यात केंद्रात आमची सत्ता आहे महायुतीची, तर सर्व घटकांना संगट घेऊन आम्ही सर्व Sangli मिरज कुपवाडचा विकास कसा करता येईल, राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून जास्तीत जास्त प्रमाणात निधी आणून सांगलीचे काही उर्वरित प्रकल्प आहेत, काही उर्वरित कामं आहेत, ती सर्व मार्गी लावण्याचा आमच्या सर्वांचाच मानस आहे.
पालिकेची महापौर उपमहापौर निवड होती, निवड झाली. आमच्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय स्वर्गीय अजितदादा पवार यांची महानगरपालिकेमध्ये सत्ता महायुतीची सत्ता स्थापन झालेली आहे. राष्ट्रवादी पक्षातर्फे उपमहापौर पद माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातल्या पोरग्याला राष्ट्रवादी पक्षानं उमेदवारी देऊन उपमहापौर पद केल्याबद्दल प्रथमतः त्यांचं धन्यवाद व आभार मानतो. तसेच आदरणीय सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार, ज्येष्ठ नेते, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे सर्वांचं मी आभार मानतो व Sangli मिरज कुपवाड शहराचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहून चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवायची इच्छा पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी माननीय विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडील 23/1/2026च्या आदेशानुसार पीठासन अधिकारी म्हणून आजच्या प्रक्रियेसाठी मला जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. याद्वारे आपल्याकडे जे दोन अर्ज महापौर या पदासाठी प्राप्त आहेत, ते दोन्ही अर्ज श्री सूर्यवंशी धीरज चंद्रकांत यांच्या नावाने प्राप्त आहेत आणि हे दोन्ही अर्ज पीठासन अधिकारी म्हणून मी स्वीकारतो आहे आणि पुढची प्रक्रिया राबवण्यासाठी मी त्यांना
नामनिर्देशनाची छाननी झालेली आहे. वैध नामनिर्देशन सर्व उमेदवाराची नावे वाचून दाखवण्यात आले. एकच नामनिर्देशन पत्र महापौर पदासाठी प्राप्त झालेलं आहे.
प्राप्त नामनिर्देशित अर्जापैकी श्री सूर्यवंशी धीरज चंद्रकांत यांचा अर्ज हा वैध ठरवण्यात येत आहे आणि मी पीठासन अधिकारी श्री सूर्यवंशी धीरज चंद्रकांत यांचे नाव वैध महापौर या पदासाठी वैध उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले. एकच उमेदवार असल्यामुळे उमेदवार माघार घेणे ही पुढचा टप्पा असतो. त्याच्यासाठी आपल्याला 15 मिनिटं वेळ द्यावा लागतो, परंतु आपल्या सगळ्यांच्या समक्ष आम्ही एकच उमेदवाराचे नाव आल्यामुळे ती वेळ आपण तर माघार घ्यायची आहे कोणाला? ठीक आहे. तर प्रक्रिया मॅक्झिमम टाइम प्रक्रियेनुसार आपण ते घेतलेलं आहे. तो माघार तर कोणताही उमेदवार नसल्यामुळे मी पुनश्च एकदा एकच वैध नामनिर्देशन पत्र जे प्राप्त झालेलं आहे त्यानुसार श्री सूर्यवंशी धीरज चंद्रकांत यांचं वैध उमेदवार म्हणून पुनश्च एकदा मी घोषणा करीत आहे. महापालिका सांगली मिरज कुपवाड यापदी निवड झालेली आहे असे घोषित करतो. महापौर पदाचा पुन्हा एकदा आपण उपमहापौर
हॅलो.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या उपमहापौर पदासाठी दोन अर्ज प्राप्त आहेत आणि दोनही अर्ज एकाच नावाचे आहेत.
ये रस्त्यावर लाव की आता मी जरा आत सभागृहातच.
त्याद्वारे श्री मगदूम गजानन रामू यांच्या नावाचे अर्ज प्राप्त आहेत. त्यानुसार मी पुढची प्रक्रिया पार पाडण्यासाठी वैध नामनिर्देशातील उमेदवार श्री मगदूम गजानन रामू यांची उपपौर महापदासाठीचा अर्ज वैध ठरवण्यात येत आहे. सेम प्रक्रिया पुन्हा एकदा पुढचे 2 मिनिटं जर आपल्याला माघार घ्यायची असेल तर कृपया ती वेळ आपण घेऊ. उमेदवार असल्यामुळे आणि कोणताही माघार घेण्याचा अर्थ नसल्यामुळे मी एकच वैध नामनिर्देशन पत्र श्री मगदूम गजानन रामू.
ए अभ्या, अभ्या, ए अभ्या, अरे ये की इथं जाऊ मागे. अरे ये रे मागे ये, तूच बस दिसतो सगळं.
काय तोंडाला घालायला लागलाय.
अरे ये मागे ये अभ्या, ये मी देतो तुला.
ए जरा खाली घे यार.
साहेब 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 साहेब. हो हाय का राजमाने?
हा.
मोबाईल एवढ्या पुढे. ए जरा मागे मागे रे.
त्यांनी सभा संबोधित केली, आपण करूया.
हे जरा पत्रकार बाहेर.